हाय, हॅलो आणि नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळेजण? मी सोनाली स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, खरं तर इकडं खूप थंडी वाजते आणि 10 जरी वाजले ना तरी घरातनं बाहेर पडू वाटत नाही, कारण ऊनच येत नाही लवकर. आणि ऊन घ्यायचं असेल तर टेरेसला जावं लागतं, थोडंसं जरी उन्हाला बसायचं असेल तरी. तर चला म्हटलं थोड्या वेळ उन्हाला बसूया. मला वाटते 10, 10:15 वाजले होते आणि ऊन पण आलं होतं छान मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं उन्हाला थांबलो तर झाडांना पण पाणी वगैरे देऊया. तर पाणी द्यायची तर अजिबात इच्छा नव्हती, कारण पाणी खूप गार लागत होतं. अजिबात बादलीला हातसुद्धा लावू वाटत नव्हता की नळसुद्धा चालू करू वाटत नव्हता. पण झाडांकडे बिचाऱ्यांकडे बघितलं का ते आपोआप इच्छा होऊन जाते. तर मी तर बादली वगैरे भरून आणली नळ चालू करून, तर पिल्लूनं इथं पाणी ओतलं, म्हणलं मी ओततो. कधी कधी त्याला खूप आवडतं पाणी वगैरे ओतायला. तर खूप छान छान कामं तो करत असतो बरं का. कधी कधी खूप नावाजण्याजोगी कामं करतो आणि कधी कधी खूप त्रास देतो मला. तर तुमची मुलं कशी करतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ना झाडं काही जास्त नाहीत, एक गुलाबाचं झाड आहे, दोन, एक चाफ्याचं आहे, एक जास्वंदीचं आहे, एक मोगऱ्याचं आहे, अशा पद्धतीची छोटी छोटी छान छान झाडं आहेत, काही जास्त मोठी वगैरे काही नाहीत. पण बिचारा हा चाफा आहे ना, त्याला पान तर राहिलंच नाही, पण फुलं मात्र रोज येतात. दररोज देवपूजे एवढी फुलं निघत असतात. आणि त्याच्यानंतर जे झेंडू आहे ना आमचं, ते आम्ही दसऱ्याच्या वेळेस जे फुलं राहतात ना शिल्लक, ते कुंडीमध्ये नेऊन टाकले होते, रांगोळी वगैरे काढून राहिलेली फुलं, तर त्याच्यापासून ते उगवून आले. त्याची कितीतरी फुलं दररोज आम्हाला मिळत असतात. तर अशा पद्धतीनं आमच्या पिलूचं तर काम चालू आहे. थंडी काय त्याला वाजतच नाही. आता चला तर पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगते. हे काय दररोजच आमचं चालू असते, दररोज थोडं थोडं का होईना पण आम्ही झाडांना पाणी देत असतो. कढीपत्ता पण आहे त्यामध्ये, घरच्या घरी म्हणजे उपयोगी आणि खूप छान साधा कढीपत्ता आहे, गावरान म्हणतो ना आपण तसा. वास तर खूप भारी येतो त्याचा. तर अशा पद्धतीचे आहेत आमची सगळी झाडं आणि पिलू आमचा असा कामसुद्धा मला करू लागतो. तर चला ऊन तर झालं, किती जरी वेळ बसलं ना तरी उन्हाला थंडी तर काही जाणारच नाही आणि टाईमसुद्धा वेस्ट होणार आहे, कारण घरातली कामं तशीच पडतात. आता चला म्हणलं घरातली कामं करूया. तर हे बघा, हे जे सगळं तुम्ही बघताय ना, एक वेळ अशी होती की ज्यावेळेस आम्ही 2019ला आमचं लग्न झालं आणि मला वाटतं नोव्हेंबर महिन्यात लग्न झालं होतं. आणि नोव्हेंबर नंतर मी संक्रांत झाल्यानंतर ज्यावेळेस पुण्याला आले त्यावेळेस एक वेळ अशी होती की आमच्याकडे जास्त भांडीसुद्धा नव्हती. आणि आत्ताची वेळ बघितली ना तर आता मला 2 मांडण्या पुरत नाहीत भांडी म्हणजे ठेवायला. प्रत्येक वेळेचा आणि याचाही असतं. असं नाही की बाबा मला घरच्यांनी माझ्या लग्नात भांडी वगैरे काही दिलं नाही, सगळं काही दिलं होतं. पण आणणं नेणं हे खूप लांब आहे, कारण इथून पुण्यापासून आमचं गाव 200 किलोमीटर आहे. आणायचं न्यायचं म्हणून सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या सगळ्या दिसतात तुम्हाला. TV म्हणा, फ्रीज, मशीन, जे काही देवघर सगळे दिसतात, ती भांडी वगैरे हे सगळं ना असं हळूहळू हळूहळू एक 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 वस्तू आम्ही जमा केलेली आहे. आणि मला खूप कधी कधी वाईट वाटतं की त्यावेळेसचे म्हणजे आज 5 वर्षापूर्वीचे दिवस कसे होते आणि आत्ताचे दिवस कसे आहेत.
तर हळूहळू असंच थोडंफार चेंज करत करत आम्ही स्वतःचं घर घेणार आहे. एवढी माझी एक इच्छा आहे की माझं स्वतःचं घर व्हावं. तर सगळं काय आवरलं होतं दिवसभरात आणि हे पण आले होते दुपारी लवकर घरी. तर मग हे म्हणले की ऑफर लागलेलं आहे साड्यांची, चला आपण साड्या बघून येऊ. तर सिंहगड रोडचा अभिरुची मॉल आहे ना, डीमार्ट वगैरे तुम्हाला माहीत असेल, तिथं वरच्या फ्लोअरवर ना श्यामकुमार सुंदरदास का काहीतरी एक नाव आहे त्या शॉपचं. मी एवढं जास्त लक्ष नाही दिलं शॉपकडं, पण छान असं तिथं ना मस्त अशा साड्यांच्या ऑफर लागलेल्या आहेत आणि खूप मस्त साड्या आहेत तिथं. तर ह्यांनी कुठंतरी रील्स बघितली होती का काय मला माहीत नाही, तर ते म्हणले चल जाऊया आपण बघून तर येऊया. मी म्हणलं मला नाही आवडणार तिथं साड्या, कारण कधी कधी ऑफरमध्ये चांगल्या नसतात. आपल्या प्रत्येकाला वाटतं की ऑफर आहे म्हणल्यावर ना नक्कीच साड्या डिफेक्टिव्ह किंवा कशा असतील असं वाटतंच ना, प्रत्येकाची म्हणजे शंका असतेच. तर मला वाटलं ऑफर आहे म्हणल्यावर ना एवढ्या काही छान साड्या नसतील. तर हे म्हणले चल बघून येऊया, आवडलं तर घे, नाही आवडलं तर राहिलं. मग त्याच्यानंतर आम्ही दुकानामध्ये गेलो, तर तिथं एवढं एवढं मोठं दुकान आहे ना, प्रत्येक सेक्शन वेगळा आहे. पार्टीवेअरचा वेगळा, गडवालचा वेगळा, कॉटन वेगळा, पैठणी वेगळा, सिल्क वेगळा, पार्टीवेअर म्हणजे डेली यूजच्या वेगळा, म्हणजे छापील वगैरे म्हणतो ना आपण तसं. आणि त्यानंतर सहावारीचं वेगळं सेक्शन आहे. प्रत्येक सेक्शन वेगळं वेगळं होतं आणि मला खूप भारी वाटलं. ही तर पुतळ्याची साडी मला खूप आवडली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही साड्या पण घेतल्या थोड्याशा. तर तुम्हाला दाखवते मी, तुम्ही मला गेस करा की मी कोणती साडी घेतली असेल. तर ही वाली एक येलो कलरची मला आवडली होती, कलांजली पैठणी टाईप होती ती. आणि त्यानंतर ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन मला खूप आवडलं होतं, पण यावेळेस संक्रांतीला पिवळं घालायचं नाही असं मला समजले. मग म्हणलं नक्की कुठलं घ्यावी. तर तुम्हाला काय वाटतं मी कोणती घेतली असेल मला नक्की सांगा कमेंट करून. त्याच्यानंतर साड्या वगैरे घेऊन आम्ही घरी आलो, म्हणजे खाली आलो खालच्या फ्लोअरला. तर पिलूचं खेळायसाठी तिथं दंगा चालला होता, त्याला खेळायचं होतं. मग त्यानंतर त्याला गार्डनमध्ये थोडंसं सोडलं खेळायला, तिथे खेळण्यासाठी पण होतं छान असं बोटिंग, त्यानंतर ट्रेन होती, त्याच्यानंतर ते झिंपांग झुपांग ते पण होतं. त्याला पण काहीतरी तिकीट होतं, मला ना एवढं काय माहीत नाही ह्यांनी किती तिकीट काढलं होतं. 10 मिनटं शौर्याला तिथं खेळवलं आणि त्याच्यानंतर मग चला म्हणलं, कारण त्याचा क्लास होता 4 नंतर आणि 4च्या आधी आम्हाला घरी येणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं थोडा वेळ खेळून झाल्यानंतर आम्ही त्याला घरी घेऊन चला म्हणलं निघूया. तर पार्किंगला पण तिथं काहीतरी पैसे आहेत, मला वाटतं 10 रुपये का काय पार्किंगला आहे. पण खूप छान असं साड्या एकदम अमेझिंग आहेत. मला वाटलं पण नव्हतं की एवढ्या छान साड्या असतील. ऑफर एकदम मस्त आहेत. 2-2 साड्या जर घेतल्या ना तर खूप भारी. आणि पैठणी वगैरे पण भारी आहेत. ज्या 3,500-4 हजाराच्या दरम्यान पैठणी आहेत त्यांना त्या इथं 2800-2700पर्यंत, म्हणजे त्यांनी ऑफर म्हणजे डिस्काउंट लावूनच ऑफर लावलेले आहेत. खूप छान असं त्यांनी डिस्काउंट वगैरे लावलेलं आहे. त्या मला पण खूप आवडल्या तिथल्या साड्या. मी 4 साड्या घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला नक्की दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये त्या साड्या कशा वाटतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सूत वगैरे छान आहे की नाही, किंवा मग खरंच बाबा छान वाटतात की नाही ते पण मला सांगा. मी दाखवेन तुम्हाला, एक स्पेशल व्हिडिओ त्याचा मी बनवेन त्या साड्यांचा. तर आजच्या पुरतं कसं आहे एवढंच सगळं. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर ना माझे ना 2-3 मला वाटते ब्लाऊज स्टिच करून ठेवले होते मी, फक्त त्याला हुक लुक लावायचे राहिले होते. हुक लुक लावून वगैरे घेतलं होतं. तुम्हाला ते पण दाखवते एक वेळ मी ब्लाऊज ते कसे वाटत आहेत किंवा मला फिनिशिंग जमले का नाही किंवा मी किती शिलाई घेते, तुमच्या तिकडं किती घेता तुम्ही, हे पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर त्यामध्ये 2 होते, थोडेसे वयस्कर आहेत त्या मावशी, त्यांचे होते ते ब्लाऊज. जास्त असं काय म्हणजे डिझाईन वगैरे काय करायचे नव्हते, सिम्पल गोलगळे करायचे होते आणि कटोरी होती साधी सिम्पल. फक्त फिनिशिंग वगैरे त्यांना खूप छान लागतं जिथले तिथं व्यवस्थित असं टॉपमध्ये. तर फक्त एका ब्लाऊजला नॉड लावली होती मी आणि जशाच तशा अस्तर वगैरे सगळं काही हे बघू शकता. हा रेडवाला आहे आणि दुसरा एक असा थोडासा पोपटी कलरमध्ये पण म्हणता नाही येणार, असा ग्रीनिश ग्रीनिश होता थोडासा तो कलर. आणि दोन्ही पण मी त्यांचे शिवून तयार करून ठेवले होते, हुकलूक वगैरे लावलेत कारण द्यायचे होते त्यांना संध्याकाळी म्हणून. तर याची शिलाई मी किती घेतली असेल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मी इथं 180 रुपये शिलाई घेते आमच्या इथं. फक्त काय आहे याला एक नॉड लावलेलं आहे, बाकी काय नाही, अस्तर आणि स्टिचिंग कटोरीची आहेत. तर तुमच्याकडे तुम्ही किती घेता शिलाई मला नक्की सांगा. त्याच्यानंतर ना माझं ना एक पार्सल आलं होतं, मी यूट्यूबवरून म्हणजे त्या मेशोवरूनच असं यूट्यूबलाच बघितलं होतं कोणाच्या तर व्हिडिओ, आणि खूप छान वाटत होती ती साडी, म्हणून मी मागवली होती मेशोवरून साडी. तर ही साडी मला 361 रुपयांना पडलेली आहे. जॉर्जेटचं फॅब्रिक आहे हिचं, एवढी मस्त वाटत होती साडी, मला वाटलं पण नाही की एवढी छान येईल साडी. तर तुम्हाला पण घ्यायची असेल ना तर मला नक्की लिंक वगैरे टाईप करा तुम्ही, तुम्हाला मी लिंक देईन किंवा स्क्रीनशॉट तरी देईन मला लिंक जर नाही जमली द्यायला तरी. तर हे बघा असं थोडंसं व्हाईट म्हणजे पोपटी पोपटी कलर होता त्याचा आणि छान वाटत होती इंग्लिश कलरसारखी, खूप मस्त मला आवडली ती साडी. आणि त्याला बॉर्डरला की नाही बॉर्डरला असं डिझाईन होती छान अशी. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा आणि घ्यायची असेल तर तुम्हीसुद्धा मीशोवरून तिला परचेस करू शकता. 361 रुपयाने. ह्या म्हणजे पाहिजे तेवढे कलर आहेत की माझ्या मैत्रिणीला म्हणजे द्यायची ना त्याच्यासाठी मी घेतली. तिला हा कलर आवडला होता, मी तिला आधी फोटो पाठवले होते आणि तिला तो कलर आवडला होता. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी साडी आहे आणि तिची बॉर्डर पण अशी आरसे असतात ना चकचक करतात तशी आहे बॉर्डर. ब्लाऊज पीस पण आहे, म्हणजे छान आहे, पूर्ण लांबी रुंदी खूप खूप छान आहे साडी. मला पण आवडली, एकदम हलकी फुलकी चोपून बसणारी साडी आहे. तर तुम्हाला आवडली की नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आपण चॅनल चालू केले आहे सप्टेंबर 2000 म्हणजे 22 सप्टेंबरला चालू केले आपण 2025. तर आत्ता आपल्या चॅनलला 2 महिने कंप्लीट होऊन गेलेत, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2 महिने म्हणजे 2.5 महिने होत आले. आताचे आपले 11 सबस्क्रायबर आहेत, म्हणजे ते पण आज 11 सबस्क्राईब झालेले आहेत. तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे शेअर करीन, तर नक्की नक्की सपोर्ट करा आणि लाईक शेअर देखील करा. तर कसे वाटतात ते पण सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते सुद्धा मला नक्की कमेंट करा. तर चलो आजच्यासाठी एवढंच आणि माझे म्हणजे व्हिडिओची क्वालिटी वगैरे हे काही मला अजून माहीत नाही की बाबा यूट्यूबला मोठा व्हिडिओ किती याच्यामध्ये टाकतात किंवा त्याचं रेशो किती असतो काय नाही. मी अजून शिकतच आहे थोडं थोडं. आणि जर काय माझ्याकडून चुकी वगैरे होत असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुझं हे चुकतं आहे किंवा ते चुकतं आहे. मला नक्की सपोर्ट करा आणि चॅनलला आपल्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ज्या महिलांना मायक्रमविषयीच्या काही शंका आहेत त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चलो.